नमस्कार मंडळी, आज आपण कलिंगडाचा juice कसा बनवायचा तर ते बघणार आहोत. तर यात काय विशेष आपण बोलाल तर कलिंगडाचा juice तर आपण मिक्सरमध्येही करू शकतो, मिक्सरमध्ये ज्यूसरमध्ये बनवू शकतो, परंतु कलिंगडाच्या बियासुद्धा बारीक होतात आणि चवीमध्ये फरक पडतो. तर अशा रीतीने जर तुम्ही juice बनवला तर रुअफजालाही मागे टाकेल असा हा juice तयार होतो. तर कलिंगडाचा juice कसा बनवायचा, त्यासाठी काय साहित्य पाहिजे आणि कलिंगड किती घ्यायचं आहे तर ते बघू. तर एक मोठं हिरवंगार कलिंगड बघून घेतलेलं आहे आणि ते घेताना वाजून बघायचं, म्हणजे कलिंगड आपलं मस्त आणि लाल निघते. कदाचित तुम्ही ही गोष्ट नोटीस केली असेल का कलिंगड घेताना कलिंगड वाजवून बघतात, त्याचा आवाज कसा येतो त्याच्यावरून ठरवतात का कलिंगड कसं असेल. तर हे कलिंगड खूप मस्त रवेदार निघालेलं आहे. तर कलिंगड कापून घ्यायचं आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. उन्हाळ्यामध्ये गरमीच्या दिवसामध्ये हा juice पिणं म्हणजे शरीरासाठी खूप लाभदायक आहे. शरीराला थंडावा देणारा हा juice आहे. बऱ्याच जणांच्या कलिंगड खाणं जीवावर येते, त्यांना कंटाळवाणं वाटते, कारण यामध्ये भरपूर बिया असतात आणि त्या बिया कलिंगड खाताना लागतात. त्यासाठी हा juice पिणं उत्तम पर्याय आहे. आता बघा, माझा मुलगाच, त्याला कलिंगड खायचा खूप कंटाळा येतो. विशेष म्हणजे कलिंगड कापून छोटे छोटे तुकडे करून त्याला काटेरी चमचा देऊन खा, त्याच्यातल्या बिया काढून दिल्या तरी पण तो नाही बोलतो. आणि त्याच्यामागे एक कारणही आहे का तो लहान असताना कलिंगड खाल्लेलं त्याने आणि त्याला खूप उलट्या झाल्या होत्या, तेव्हापासून काय माहिती तो कलिंगड खाण्याचे टाळतो. परंतु अशा प्रकारे जर juice बनवून त्याला दिला तर तो दोन तीन घोटामध्ये संपवून टाकतो. तर बघा, अशा प्रकारे जर आपण juice बनवला तर छोटे मुलंसुद्धा हा juice पितील. छोटे काय तर लहानपासून मोठ्यापर्यंत हा juice सर्वांना आवडेल असा हा हेल्दी आणि टेस्टी juice आहे. तर अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करायचे आहे आणि आता सर्वांकडेच अशा प्रकारच्या चाळण्या आहेत. तर पुरण गाळण्यासाठी, पुरण तयार करण्यासाठी अशा प्रकारच्या चाळण्या ज्या आहेत त्या बाजारामध्ये विकत मिळतात. तर ही चाळणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये फक्त कलिंगडाचे जे फोड आहे तर ती अशा प्रकारे फिरवायची आहे. झटपट असा हा juice तयार होतो. विशेष म्हणजे बघा, बिया वरती राहतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाजारातून आणलेला juice किंवा पॅकेटमधला juice त्याच्यापेक्षा हा खूप हेल्दी आहे, कारण केमिकल विरहित आहे, फ्रेश आहे आणि भरपूर टेस्टी आहे. अशा प्रकारचे बिया वरती राहतात आणि juice खाली तयार होतो.
परत एक वेळ आपण juice गाळून घेऊ. कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि भरपूर फ्रेश आहे. खूपच सुंदर कलर आलेला आहे आणि खूप फ्रेश टेस्टी आपला juice तयार झालेला आहे. आपण बघत आहात का दिसायला किती सुंदर हा juice तयार झालेला आहे. तर याला आणखी चविष्ट बनवण्यासाठी पाव चमचा काळं मीठ टाकायचं आहे आणि एका लिंबाचा रस टाकायचा आहे. जर तुम्ही आताच हा juice प्यायला घेत असाल किंवा पाच ते दहा मिनिट फ्रीजमध्ये ठेवत असाल तर यामध्ये साखर टाकायची अजिबात गरज नाही. परंतु जर तुम्ही यामध्ये बर्फ टाकत असाल तर यामध्ये एखादा दोन चमचा साखर टाका, अन्यथा असाही juice तुम्ही प्यायला घेऊ शकता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंडगार juice पिणे खूप मस्त वाटते, आवडते. तर त्यासाठी मी बर्फ टाकून हा juice सर्व करून घेणार आहे, म्हणून यामध्ये दोन चमचे साखर टाकलेली आहे. तर बघा आता हे जे साल आहे ते तुम्ही फेकून न देता पाठीमागची जी हिरवी साल आहे ती काढून टाकायची आहे आणि त्याचं मोकळं बेसन करायचं आहे, किंवा तुम्ही या सालीपासून टुटी फ्रुटीही तयार करू शकता. तर अर्ध्या कलिंगडाचा juice आपण तयार केलेला आहे आणि अर्ध शिल्लक राहिलेला आहे. तर मस्त थंडगार juice आता आपण प्यायला घ्यायचा आहे. रेसिपी आवडली तर करून बघा आणि मस्त थंडगार juice प्यायला घ्या. आवडीनुसार बर्फ टाका किंवा पाच ते दहा मिनिट हा juice फ्रीजमध्ये ठेवला तरी मस्त थंड होतो. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. अशाच प्रकारचे हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti बघत राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.